नमस्कार मित्रांनो. तर मित्रांनो, आज आपण सरीवरंबा टोकन पद्धत या विषयावर बोलणार आहोत. कारण की बरेच शेतकरी सरीवरंबा पद्धतीने टोकन करा असं सांगतात, परंतु सरीवरंबा टोकनमध्ये कोणत्या कोणत्या गोष्टी आपण केल्या पाहिजे जे की उत्पादनामध्ये चांगल्या पद्धतीने वाढ होणार आहे. तर त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे जी तुम्ही व्हेरायटी निवडता तो एक त्याच्यामध्ये महत्त्वाचा आहे. दुसरी गोष्ट म्हणजे दोन रोपातील अंतर सर्वात महत्त्वाचं आहे, ते म्हणजे दोन रोपातील अंतर आणि एका ठिकाणी जी बियाण्याची संख्या असते ते सरीवरंब्यामध्ये खूप महत्त्वाचं आहे. तर आपण मागील चार वर्षापासून सरीवरंबा पद्धतीने टोकन पद्धतीने लागवड करतो. त्याच्यामध्ये आपले बरेच प्रयोग याच्यामध्ये झालेले आहेत. त्याच्यामध्ये अंतरामध्ये असू दे किंवा दोन रोपातील अंतर असू दे किंवा जे सरी असते आपली साडेतीन फूट, चार फूट किंवा मग साडेचार फूट, या संपूर्ण अंतरामध्ये आपण वेगवेगळे प्रयोग जे आहे हे केलेले आहेत. तर त्याच्यामध्ये जे आपला सर्वात बेस्ट म्हणजे जे सक्सेस आपण झालो त्याच्यामध्ये ते म्हणजे सर्वात चांगलं अंतर जे आहे ते आहे दोन रोपातील अंतर जर तुम्हाला ठेवायचं असेल तर सर्वात बेस्ट अंतर जे आहे हे आहे सात इंच आणि एका ठिकाणी झाडाची संख्या जी आहे ही असते तीन. आपण एका ठिकाणी चार टाकल्या किंवा मग पाच टाकल्या किंवा मग एका जागी एक बी टाकली तर ज्याच्यामध्ये सर्वात जास्त तीन दाणे असतील किंवा मग एखाद्या ठिकाणी चारसुद्धा असतील तर त्या ठिकाणी जी संख्या राहते शेंगाची ही सर्वात जास्त त्या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते. तर आपण थोडंसं शेंगासुद्धा बघणार आहोत, म्हणजे की जेणेकरून जे आपल्याला फरक म्हणतो आपण उत्पादनामध्ये ते कशा पद्धतीने कमी जास्त राहू शकते. तर बघू शकता मित्रांनो, थोडंसं जवळून दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे मी. बघू शकता, हे बघू शकता या ठिकाणी झाडं आहेत हे तीन, तर तीन झाडाला लागणाऱ्या शेंगा समजून घ्या. सध्याला शेंग संपूर्ण प भरलेली नाही तर सुद्धा आपण बघू. या ठिकाणी आहेत पुन्हा हे तीन, तर याला लागलेल्या शेंगा पुन्हा त्या ठिकाणी आहे एक. समजून घ्या हे जे असं जे राहते, समजून घ्या इथं तीन आहेत, इथं तीन आहेत आणि मधीच एक आहे आणि पुन्हा इथं हे दोन आहेत, पुन्हा इथं हे चार आहेत, पुन्हा इथं हे तीन आहेत. जेव्हा अशी संख्या राहते तेव्हा हे जेव्हा एक बियाणं एका जागी पडेल, आता समजून घ्या इथं एक बी पडलेलं आपल्याला थोडंसं उपटूनच घेऊ. आता याला जे लागणार संख्या जी असते सोयाबीनला ही जेव्हा एका ठिकाणी तीन असते, तीन तीन मध्येच एक राहते, तेव्हा या झाडाला शेंगा जे आहे हे एकदम कमी लागत असतात. कारण की या स्पर्धेमध्ये हे तीन तीनच्या स्पर्धेमध्ये हे एक एक असलेलं झाड जे आहे हे तेवढं टिकू शकत नाही.
तेच जर तुम्ही जर वेगळं म्हणजे साधारण तुमच्या धुऱ्यावर जर एखादं झाड झाड असेल तर त्याला सूर्यप्रकाश, मोकळी हवा अशी अशा ठिकाणी त्याला जास्त शेंगा लागू शकतात. परंतु अशा जे स्पर्धा आहे, जसं की एक हे लाईन आहे, समजा तीन लाईन आहेत, या तीन लाईनमध्ये एक एक तीन तीन तीनच्या चार झाडं आहेत आणि एका ठिकाणी एकच आहे, तर अशा ठिकाणी एक जे झाड राहते त्याला संख्या जी आहे शेंगाची ती कमी राहते. म्हणून जेव्हा आपण टोकन करतो तेव्हा आपल्याला जेव्हा आपण टोकन करतो तेव्हा एका ठिकाणी आपल्याला चार बिया पडतील या हिशोबानं टोकन करायचे आहे, म्हणजे जेणेकरून उगवताना जे आपलं बियाणं संख्या जी असते ती सर्वात जास्त आपली तीन चार आली पाहिजे. तीनची जेवढी जास्त संख्या राहील तेवढं उत्पादन जे आहे हे तुम्हाला चांगल्या पद्धतीने मिळणार आहे. या विषयावर कोणीच आत्तापर्यंत माझ्या हिशोबाने तर कोणी विषय हा घेतलेला नाही, कारण की त्यासाठी लागतो फक्त अनुभव. आणि आपण दरवर्षी वेगवेगळ्या अंतराने वेगवेगळ्या सर्व गोष्टीने वेगवेगळे प्रयोग जे आहेत आपण करत राहतो, त्याच्यामुळे सर्व गोष्टी आपण बारकाईने त्या ठिकाणी बघत असतो. आणि जमीननुसारसुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. आता आपण साडेतीन फूट, चार फूट आणि साडेचार फुटाच्या वेगवेगळ्या अंतराच्या लाईनसुद्धा आपण दरवर्षी लावत असतो. तर आपली एकदम हलकी जमीन आहे त्या ठिकाणी आपण सरीवरंबा कंटिन्यू राहते, परंतु जे अंतर आहे एका बेडवर आपण जिथं जमीन आपली हलकी आहे त्या ठिकाणी आपण चार फुटाच्या बेडवर तीन लाईनी हा प्रयोग जे आहे हे करत असतो. आणि या शेतामध्ये मध्यम जमीन आहे आपली, तर या शेतामध्ये आपण दरवर्षी साडेतीनचा बेड मारून दोन लाईनचा प्रयोग जो जो होता तो आपण करत होता करत होतो. तर त्याच्यामध्ये आपण यावर्षी जो जो प्रयोग आहे तो म्हणजे साडेचार फुटाच्या बेडवर तीन लाईनचा प्रयोग जो आहे हे आपण यावर्षी केलेला आहे. आपल्याला सर्वात महत्त्वाचं आहे म्हणजे एकरी बियाण्याची संख्या, त्याचबरोबर जमीन आपली कशी आहे हे सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. जमीन हलकी असल्यामुळे आपण एकरी बियाण्याची संख्या जी आहे ही आपण वीस किलो ठेवलेली आहे. बरेच शेतकरी म्हणतात की टोकनमध्ये वीस किलो बियाणं खूप जास्त होते, परंतु मित्रांनो त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं आहे जमीन. जमीन जर मध्यम स्वरूपाची किंवा हलक्या स्वरूपाची असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला बियाणं संख्या वाढवावी लागेल. या या ठिकाणी जर बियाणं संख्या कमी वापरली तर हे पीक जे आहे हे वाढत नाही, कारण की बरेच शेतकऱ्यांना त्याचा अनुभव आलेला असेल. ज्या ठिकाणी जमीन हलकी आहे अशा ठिकाणी पीक जे आहे वाढत नसते, म्हणून पिकामध्ये स्पर्धासुद्धा लागली पाहिजे. त्याचबरोबर बियाणं संख्यासुद्धा तेवढी आपल्याला राखता आली पाहिजे, म्हणजे उत्पादनामध्ये आपली चांगली वाढ जी आहे त्या ठिकाणी तुम्हाला चांगल्या पद्धतीने बघायला मिळेल. तर अशा पद्धतीने सरीवरंब्याचं नियोजन जे आहे हे तुम्हाला त्या ठिकाणी करता येईल. आता हे जे बघू शकता आता तुम्ही, ही मध तीन ओळी आहेत आणि मधला जो थोडासा स्पेस आहे साधारण दोन फुटाचा असेल. हे पंधरा पंधरा इंचावर तीन, मध्ये दोनचा फट्टा असेल साधारण, पुन्हा पंधरा पंधरा इंचावर तीन. ही व्हेरायटी आहे आर व्ही एस एम बारा दहा. परंतु कोणतीही व्हेरायटी ह्याच्यामध्ये जर अकरा पस्तीस जरी असती किंवा मग केळीची व्हेरायटी जरी असती तर मध्यम जमिनीमध्ये साडेचारच्या साडेचार फुटाच्या बेडवर तीन लाईनी एकदम जबरदस्त त्या ठिकाणी आलेल्या असत्या. दोन वर्ष आपण याच्यामध्ये के डी एस सातशे त्रेपन्न, एक वर्ष आर व्ही एस एम अकरा पस्तीस, आता ही आर व्ही एस एम बारा दहा. म्हणजे प्रत्येक वर्षी वेगवेगळ्या व्हरायटीचे वेगवेगळे प्रयोग जे आहे हे आपण दरवर्षी करत असतो. आणि यावर्षीसुद्धा आपला जो प्रयोग आहे दोन रोपातील अंतर सात इंच, एका ठिकाणी तीन बियाचा जो आहे तो सुद्धा आपण यावर्षी सक्सेस करणार आहोत. तर शेंगासुद्धा तीन ज्या ठिकाणी झाडं असतात त्या ठिकाणी सर्वाधिक शेंगा आपल्याला बघायला मिळतात. म्हणून जे शेतकरी सर्व बरोबरने शेती करतात त्यांनी ह्या ज्या गोष्टी आहेत, झाडाची संख्या, दोन रोपातील अंतर हे खूप महत्त्वाचं त्या ठिकाणी राहते. म्हणून सरीवरंबा पद्धत जी आहे ही एकदम फायदेशीर आहे. त्याचबरोबर आणि तण नियंत्रण हे आपापल्या पद्धतीने करावं लागतं, कारण की तण नियंत्रणमध्ये साधारण पन्नास टक्के शेतकरी जे फेल फेल होतात, त्याच्यामध्ये तण नियंत्रण करता येत नाही, कारण की याच्यामध्ये आपण कोळपणी खुरपणी जी आहे, आपल्या कोळपणी जी आहे करत नाही, त्याच्यामुळे तण नियंत्रण करणं अवघड जाते. म्हणून तण नियंत्रणसुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. जे की आपण सुरुवातीपासून सांगतो की सुरुवातीला पेरणीबरोबर जी तणनाशक असते उगवणीपूर्व त्याचा स्प्रे आणि पुन्हा साधारण पंधरा ते वीस दिवसादरम्यानमध्ये आपण जे स्प्रे सांगतो, जे उगवणीपूर्व असतो तो सुद्धा याच्यामध्ये स्प्रे जे आहे घ्यावा लागतो, जेणेकरून तणाचं चांगल्या पद्धतीने नियंत्रण जे आहे हे आपल्याला करता येईल. तर अशा पद्धतीने सोयाबीनचं जी नियोजन असते सरीवरंब्यावरचं त्या ठिकाणी तुम्ही करू शकता. तर आपण दरवर्षी साधारण आता हे चौथं ते पाचवं वर्ष असेल आपलं, तर या पद्धतीने आपण कंटिन्यू कंटिन्यू चालू आहे. आणि उत्पादन जे आहे हे तुम्ही कितीही क कमी उत्पादन जरी म्हणलं, कितीही सर्वात कमी कमी उत्पादन जरी म्हणलं तरी दहा क्विंटल उत्पादन सहज डोळे झाकून हे सरीवरंब्यावर देऊन जाते. आणि आपण या पद्धतीमध्ये कमीत कमी बारा क्विंटल, जास्तीत जास्त सोळा क्विंटलपर्यंत उत्पादन जे आहे सरीवरंब्यावर घेतलेले आहे. म्हणून नियोजन जे आहे हे तुम्हाला व्यवस्थित पद्धतीने करावं लागेल, जेणेकरून उत्पादनामध्ये घट तर होणार नाही, परंतु चांगल्या पद्धतीने नियोजनसुद्धा त्या ठिकाणी करता येईल. सध्याला आपल्या पीक जे आहे एकदम जोमदार क्वालिटी ज्याला म्हणतात ती ही असते क्वालिटी. तर पाहू शकता मित्रांनो. तर अशा पद्धतीने सोयाबीनचं नियोजन तुम्हाला करावे लागेल, जेणेकरून उत्पादनामध्ये चांगली चांगली वाढ त्या ठिकाणी तुम्हाला होईल. तर आजचा विषय आपण इथंच थांबू. धन्यवाद.